नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राला हादरवून टाकणारी एक अजब कहाणी. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हून बारामतीकडे येणारे माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे विमान लँडिंग दरम्यान कोसळले. या भीषण अपघातात अजितदादांसह पाच जणांचं निधन झालं असून या अपघाताचे C C T V footage आता समोर आले आहे. मुंबईहून बारामतीकडे येत असताना झालेल्या विमान अपघातात राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री अजित पवार यांचे दुर्दैवी निधन झालं. अजितदादासारखं कणखर, कामाचं उरक असलेला आणि राज्याच्या विकासासाठी झटणारा नेता हरपल्याने राज्यभर शोककळा पसरली आहे. मुंबईहून उड्डाण घेतल्यानंतर बारामतीजवळ आलेले विमान लँडिंग दरम्यान अचानक नियंत्रणाने सुटल्याने कोसळले आणि काही क्षणातच मोठा स्फोट झाला. अपघातानंतर अचानक नियंत्रण सुटल्याने कोसळले. अपघातानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणात आगीच्या ज्वाळा पसरल्या. परिसरातील लोकही मदतीसाठी धावले. मात्र आग इतकी प्रचंड होती की क्षणात सर्व काही संपले. समोर आलेल्या सी सी टी व्ही फुटेजनुसार अपघाताची भीषणता स्पष्ट होते. विमान जमिनीवर कोसळताच आगीच्या मोठ्या ज्वाला कोसळल्या. प्रदर्शनार्थी सांगितलं की स्फोट झाल्यानंतर आम्ही मदतीसाठी पुढे आलो, मात्र परिस्थिती अत्यंत भयावह होती. काही वेळातच पुन्हा स्फोट झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आगीचा भडका इतका मोठा होता की तत्काळ मदत करणे शक्यही झाले होते होत नव्हते, असे प्रदर्शनार्थ्यांनी सांगितले. या अपघातानंतर प्रशासन, अग्निशामक दल, पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दुर्घटनेची सखोल चौकशी सुरू असून अपघाताचे नेमके कारण शोधले जात आहे. या घटनेने संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त असून महाराष्ट्राची शोकसागरात बुडाला आहे. या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, कॅप्टन सुमित कपूर मुख्य पायलट, शांभवी पाठक सह पायलट, पिंकी माली विमान परिचारिका आणि विदीप जाधव अजित पवारांचे वैयक्तिक सुरक्षा अधिकारी या पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. अपघाताचे ठिकाण व वेळ: बारामती विमानतळ उतरता असताना उतरत असताना विमानाचा अपघात झाला आहे. सकाळी साधारण आठ पंचेचाळीस ते आठ पन्नासच्या दरम्यान हे विमान शेतात कोसळले आणि त्याला आग लागली. अंतिम संस्कार आज दिनांक अजित पवार यांच्यावर एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता बारामती येथील विद्या प्रतिष्ठान मैदानावर शासकीय इतमामावर अंतिम संस्कार करण्यात आले. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे.
अजितदादांवर लोकांचे इतके प्रेम आहे की त्यांना अश्रू आवरत नाहीत. प्रत्येकाच्या मनात आठवणींचा महापूर दाटून येतोय. पंचवीस तास झाले तरीही अश्रूंच्या पुराला बंद घालणं कठीण झालं आहे. काय बोलू, किती बोलू हे कुणालाच कळत नाही. जणू माझ्या घरातील सदस्य गेला आहे असं मन हेलावून टाकणारं आणि हृदय पिळवून टाकणारे दृश्य बारामतीमध्ये सर्वत्र पाहायला मिळत आहे. अजितदादांचे जनमानसातले वावरणे, त्यांच्याशी स असह्य गावरान बोलीत सा संवाद साधणे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे, लोकांना कामासाठी मंत्रालयात न बोलावता त्यांना गावात येऊन त्यांच्या कामाचा निपटारा करणे आणि लोकहिताचे कामे यामुळे बारामतीमध्ये अजितदादांचा प्रचंड क्रेज आहे. यामुळेच बारामतीमध्ये दादांचा अंत्यदर्शनासाठी प्रचंड महासागर लोटला आहे. काल रात्री दादांचे पार्थिव अहिल्याबाई होळकर शासकीय रुग्णालयातून विद्याप्रसारक मंडळात आणले गेले. त्यावेळी लहानपणापासून लहानांपासून मोठे, वृद्ध, आमदार, मंत्री धाय मोकळून रडतायत. महाराष्ट्रासह संपूर्ण देशाने पाहिले. कुणाला अश्रू अनावर झालेत, कोणी कोणी दुंदके हुंदके दाटतंय तर कोणाला काय बोलावे हेही सुचत नाही. राज्यातील बारा जिल्हा परिषद निवडणुकांना धामधूम सुरू आहे. त्यासाठी कालपासून खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात होणार होती. अजितदादांच्या काल चार सभा होत्या. त्यासाठी ते मुंबईहून बारामतीला येत होते. त्यांचे हार घालून आणि गुलाल उधळून स्वागत करण्यासाठी बारामतीकर सज्ज होते. पण नियतीने वेळ साधली आणि जे हार स्वागत करण्यासाठी आणले होते ते त्यांच्या पार्थिवावर अर्पण करण्याची वेळ आली. दादा परत या, तुम्ही आम्हाला कसं सोडून जाऊ शकता असा आक्रोश होत आहे. बारामतीमधील हे दृश्य अजितदादा लोकप्रिय का आहेत याचे उत्तर देऊन जाते.